कळवण नाशिक महामार्गावर चक्काजाम आंदोलन. गेल्या एक ऑगस्टपासून गोल्ड क्लब मैदानावरती बेमुदत आंदोलन चालू आहे. अद्याप सरकारने कोणतीही दखल घेतली नसल्याने पाठिंबा देण्यासाठी खेड्यापाड्यातून आदिवासी बांधवांची कळवण येथे हजेरी आहे. बेमुदत संपाची हाक. पेसा सत्रातील सतरा संवर्गातील रिक्त जागा भराव्यात, विनाविलंब करण्यात याव्यात, सदर भरती कंत्राटी पद्धतीने न करता कायमस्वरूपी ऑर्डर्स द्याव्यात, आदिवासी शिकलेल्या मुलामुलींना त्यांच्या पात्रतेच्या प्रमाणे नोकऱ्या द्याव्यात, सतरा संवर्गातील जागा रिक्त असल्याने जिल्हा परिषद शाळेतील दोन शिक्षक आठ वर्गाला शिकवतो, एक तलाठी तीन ते चार वर्ग सांभाळतो, एक ग्रामसेवक सजे सांभाळतो, एक ग्रामसेवक तीन ते चार ग्रामपंचायती सांभाळतात, अशी या पेसा क्षेत्रातील परिस्थिती आहे, असे आंदोलनकर्त्यांनी सांगितले आहे. या आंदोलनकर्त्यांनी कळवण प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांना सळो की पळो करून सोडले. मोठ्या आवाजात घोषणा देत प्रांत ऑफिसवर हे आंदोलक आले तर कळवण तालुक्यातील माजी आजी लोकप्रतिनिधींवर ताशेरे देखील ओढले आहेत. सरकारचा जाहीर निषेध करून घोषणाबाजी करण्यात आली. जोपर्यंत या पेसा भरतीचा निकाल लागत नाही तोपर्यंत आंदोलन चालू ठेवणार असल्याचे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. कोलकाता व बदलापूर येथे झालेल्या घटनेचा देखील फलक दाखवून जाहीर निषेध करण्यात आला. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
महाराष्ट्र नाही म्हणणार, संपूर्ण भारताचा जो सरकार आहे हा आदिवासीला संपवण्यासाठीचं या ठिकाणी षडयंत्र आखत आहे. कोणी उठावं आदिवासीमध्ये आम्हाला आरक्षण मिळावं, आदिवासींच्या नोकऱ्या मिळाव्यात आणि त्या नोकऱ्या लाटण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. आजही आदिवासी तरुणांच्या बऱ्याचशा जवळजवळ सतरा संवर्गामध्ये मोठ्या प्रमाणात शेकडो नाही तर हजारोच्या लाखोच्या नोकऱ्या ज्या आहेत त्या अजूनही शिल्लक आहेत. मात्र आदिवासी सरकार आदिवासी तरुणांना कसं या भरत्यांपासून लांब ठेवता येईल यासाठी हे सरकारचे चाललेले ठ खटाटोप आहेत. कोणीतरी उठायचं अमुक तमुकने.
आदिवासी पेसा भरती संदर्भात आंदोलन चालू आहे, ते बेमुदत आंदोलन आहे आणि सरकार त्याची दखल घेत नाही, म्हणून आज एकवीस तारखेपासून आम्ही सगळ्या तेरा तेरा जिल्ह्यामध्ये सगळ्या आदिवासी बांधवांनी त्यांना पाठिंब्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहे.
आज जवळपास एक ऑगस्ट ते आज एकवीस ऑगस्ट आहे, अद्याप देखील शासनाने दखल घेतलेली नाही आपल्या मागण्यांची. काय यापुढे कसं नियोजन असणार आहे, काय नेमकं कशी रणनीती आता यापुढची असणार आहे?
नक्कीच आज जर शासनाने याबाबत दखल घेतली नाही तर उद्यापासून आम्ही सर्व सरकारी कार्यालय फक्त दवाखाने सोडून सगळ्या कार्यालयांना टाळेबंद आम्ही लावणार आहोत. आणि जे रस्त्यावर पुन्हा ज्या ज्या ठिकाणी रस्ते खेड्यात असो, शहरात असो, मोठ्या सिटीमध्ये असो, सगळ्या रस्तेसुद्धा आम्ही बंद करणार आहोत. आणि हेही जर त्यांनी सरकारने दखल घेतली नाही.
म्हणजे सव्वीस आमदार आहे साहेब आपल्या या महाराष्ट्रामध्ये, आदिवासींचे सव्वीस आमदार आहे. काय करताय आमदार, खासदार काय करताय? जर तुम्हाला या ठिकाणी सगळ्यांना या ठिकाणी मी शब्द देतो आणि तुम्ही देखील मला शब्द द्या, सगळ्यांनी आपण एक होऊन एक तीर एक कमान, सब आदिवासी एक समान असा नारा लावू आणि पुढचा मोर्चा यांच्या या ठिकाणी ऑफिसवर नका, त्या आमदार खासदाराच्या घरावर मोर्चा काढा. बरोबर आहे का नाही? कशाला आपण
जे काही सतरा वर्ग पेसा भरती अद्याप शासनाने कुठल्याही प्रकारे प्रतिसाद मोर्चे करून दिलेला नाही. एक तारखे एक ऑगस्ट पासून तर आज एकवीस ऑगस्ट आहे, आता अद्याप तरी सरकारकडून कुठल्याही प्रकारे सकारात्मक प्रत्युत्तर या मोर्चेकरांना दिला गेलेला नाही.
तसं बघायला गेलं सरकार झोपलेलं आहे आणि सरकारची झोप उडवणार म्हणजे आदिवासी उडवणार. हे झोपलेला हे सरकार आहे, झोपलेलं सरकार, यांना जर आम्ही मनावर जर घेतलं तर दोन दिवसात याच्या झोपा सुद्धा उडू शकतात. अशी आदिवासींची पावर आहे.
येत्या विधानसभेत काय भूमिका असणार आहे?
नाही.
परंतु इथले जे प्रांत साहेब आहेत ते मागच्या दाराने पळून गेले. लोकांना काहीतरी उत्तर पाहिजे होतं, लेखी पाहिजे होतं, तर ते मागच्या दाराने उतरून पळून गेले. आणि ह्या मायबाप जनतेला इथं वेठीस धरून सकाळपासनं उपाशी तापाशी इथं बसलेले आहेत. तर त्यांचा आम्ही ह्या सर्व आदिवासी बांधवांच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करीत आहे. आणि पेसा भरतीचं ह्या इथं सुद्धा बहुउद्देशीय ज्या वर्ग चारचे लोक बसलेत शेजारीच, हे आंदोलन बसलेत मुलं, त्यांना दीड एक महिन्यापासून हा प्रांत अधिकारी वेळोवेळी बोलवून आणि वेठीस धरतो. ते तीस चाळीस किलोमीटर अंतरावरून हे बांधव येतात, इथं मागतात आणि तो असंच काहीतरी त्यांना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.